टाटा ग्रुप देशातला सगळ्यात मोठा औद्योगिक समूह. 157 वर्षांपूर्वी मुंबईमध्ये स्थापन झालेल्या टाटा समूहाचं प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये एक वेगळं स्थान आहे. पण सध्या या समूहामध्ये वाद सुरू असल्याची चर्चा आहे. मागच्या वर्षी 9 ऑक्टोबरला रतन टाटा यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर अवघ्या वर्षभरामध्ये टाटा समूहामध्ये मोठा वाद निर्माण झालाय. या संघर्षाचा परिणाम टाटा सन्सच्या रोजच्या कामकाजावरती होतोय. संघर्ष एवढा मोठा आहे की यामध्ये केंद्र सरकारलाही हस्तक्षेप करावा लागतोय. 7 ऑक्टोबरला गृहमंत्री Amit Shah आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी टाटा ट्रस्टचे चेअरमन नोएल टाटा आणि टाटा सन्सचे चेअरमन N Chandrashekhar यांची भेट घेतली. Amit Shah यांच्या निवासस्थानी झालेल्या या भेटीमध्ये सरकारनं टाटा समूहाला अंतर्गत वाद लवकरात लवकर मिटवून समूहामध्ये स्थिरता आणा अशा सूचना दिल्यात. यावरून हा वाद किती गंभीर आहे हे लक्षात येतं. पण टाटा समूहातला हा वाद नेमका आहे काय? तो एवढा मोठा कसा झाला? त्या वादाचं कारण आहे काय? यामध्ये सरकार हस्तक्षेप का करतंय? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. टाटा समूहातला वाद काय आहे हे समजून घेण्यासाठी आधी आपल्याला टाटा समूहाचं काम कसं चालतं हे समजून घ्यावं लागेल. सध्या टाटा समूहामध्ये जवळपास 400 कंपन्या आहेत, पण यापैकी बहुतेक कंपन्यांचे मालक एखादी व्यक्ती किंवा स्वतः टाटा कुटुंब नाही, तर या कंपन्या एका चॅरिटेबल ट्रस्टच्या मालकीच्या आहेत. या ट्रस्टचं नाव आहे टाटा ट्रस्ट. टाटा सन्स ही टाटा समूहाची होल्डिंग कंपनी आहे. होल्डिंग कंपनी म्हणजे काय, तर ही एक पॅरेंट कंपनी असते जिच्या अंडर इतर अनेक कंपन्या काम करतात. याचा अर्थ हा की टाटा सन्सचा टाटा समूहातल्या सर्व प्रमुख कंपन्यांमध्ये हिस्सा आहे. मग ते टाटा स्टील असो, टाटा मोटर्स असो, TCS, Tata power, Tata chemicals किंवा मग इतर कंपन्या. या टाटा सन्समध्ये टाटा ट्रस्टचा वाटा 66% आहे. या वाट्यामुळं टाटा सन्सवरती एक प्रकारे टाटा ट्रस्टचं नियंत्रण आहे. 9 ऑक्टोबर 2024ला रतन टाटा यांचं निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे सावत्र भाऊ नोएल टाटा यांची टाटा ट्रस्टचे चेअरमन म्हणून नियुक्ती करण्यात आली. पण याचा अर्थ नोएल टाटा हे टाटा सन्सचेही चेअरमन झाले असा होत नाही. सध्या टाटा सन्सचे चेअरमन N Chandrasekaran आहेत. त्या हिशोबानं बघितलं तर टाटा ग्रुपच्या टॉप लिडरशिपमध्ये दोन प्रमुख चेहरे आहेत. एक टाटा ट्रस्टचे चेअरमन नोएल टाटा आणि दुसरे टाटा सन्सचे चेअरमन N Chandrasekaran. Chandrasekaran हे टाटा समूहातले असे पहिले चेअरमन आहेत जे टाटा कुटुंबातले नाहीत. आता टाटा ग्रुपमध्ये नेमका वाद काय झालाय ते समजून घेऊ. तर 7 ऑक्टोबरला Noel Tata, N Chandrasekaran, Venu Srinivasan आणि डॅरियस खंबाटा यांनी गृहमंत्री Amit Shah आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली. वेणू श्रीनिवासन हे टाटा ट्रस्टचे व्हाईस चेअरमन आहेत.
तर डॅरियस खंबाटा हे ट्रस्टी आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार रतन टाटा यांच्या मृत्यूनंतर टाटा ट्रस्टमध्ये दोन गट निर्माण झालेत. एक गट नोएल टाटा यांच्या बाजूने आहे, तर दुसरा गट मेहली मिस्त्री यांच्याकडून आहे. गेल्या काही काळापासून या दोन गटांमधले मतभेद चांगलेच वाढले असल्याचं सांगितलं जात आहे. मेहली मिस्त्री यांच्या गटामध्ये दोराबजी टाटा ट्रस्टचे 3 trustee Darius Khambata, Jehangir HC Jehangir आणि प्रमित झावेरी यांचा समावेश आहे. तर नोएल टाटा यांच्या गटामध्ये वेणू श्रीनिवासन आणि विजय सिंह यांचा समावेश आहे. मेहली मिस्त्री हे Cyrus Mistry यांचे चुलत भाऊ आहेत. त्यांचे शापूरजी पालनजी कुटुंबाशी जवळचे संबंध आहेत. या कुटुंबाकडे टाटा सन्सचा अंदाजे 18.37% हिस्सा आहे. मेहली मिस्त्री यांचा दावा आहे की त्यांना अनेक महत्त्वाच्या निर्णयांपासून दूर ठेवलं जात आहे. दुसरीकडे मेहली मिस्त्री यांच्या गटावरती आरोप आहे की त्यांचा गट नोएल टाटा यांचे अधिकार कमी करण्याचा प्रयत्न करतोय. मेहली मिस्त्री यांच्या गटातले तिघ जण ज्या दोराबजी टाटा ट्रस्टचे ट्रस्टी आहेत, तो टाटा कुटुंबाचा एक प्रमुख ट्रस्ट आहे. त्याचा टाटा सन्समध्येही हिस्सा आहे आणि तो अप्रत्यक्षपणे टाटा ग्रुपच्या बहुतेक कंपन्यांवरती नियंत्रण ठेवतो. पण टाटा ट्रस्टनं टाटा सन्सवरती कसं नियंत्रण ठेवावं यावरती ट्रस्टींमध्ये मतभेद आहेत. ट्रस्टींकडून टाटा सन्सच्या बोर्डावरती डायरेक्टर म्हणून कुणाची नियुक्ती करावी, बोर्डाच्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेची माहिती इतर ट्रस्टींना किती प्रमाणावरती शेअर करावी यावरती सुद्धा मतभेद आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे टाटा सन्सचे नॉमिनी डायरेक्टर विजय सिंह यांना काढून टाकण्यात आलं, यावरूनही वाद आहे. 11 सप्टेंबरला झालेल्या बोर्डाच्या मीटिंगमध्ये ट्रस्टींमधला आपापसातला वाद चांगलाच वाढला होता, ज्यानंतर विजय सिंह यांना टाटा सन्सच्या बोर्डावरून काढून टाकण्यात आलं. गेल्या वर्षी रतन टाटा यांच्या निधनानंतर टाटा ट्रस्टनं एक नवीन धोरण लागू केलंय. या धोरणानुसार नॉमिनी डायरेक्टरनं वयाची 75 वर्ष पूर्ण केल्यानंतर दरवर्षी त्यांची पुन्हा नियुक्ती केली जाईल. या नियमाचा हवाला देत नोएल टाटा आणि Venu Srinivasan यांनी विजय सिंह यांच्या मुदतवाढीचा प्रस्ताव मांडला. पण मेहली मिस्त्री, प्रमित झावेरी, जहांगीर HC Jahangir आणि डॅरियस खंबाटा या चौघांनी याला विरोध केला, त्यामुळं हा प्रस्ताव नाकारण्यात आला. प्रकरण इथं संपलं नाही. खरा ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा ट्रस्टींच्या एका मोठ्या गटानं मेहली मिस्त्री यांना नॉमिनेट करण्याचा प्रयत्न केला, ज्याला अर्थातच नोएल टाटा आणि Venu श्रीनिवासन यांनी विरोध केला. अशा प्रकारे सध्या टाटा समूहामध्ये दोन गट पडले आहेत. टाटा ट्रस्टची पुढची मीटिंग 10 ऑक्टोबरला नियोजित आहे. या मीटिंगच्या आधी एका ट्रस्टीनं इतर ट्रस्टींना एक ईमेल पाठवल्याचंही समोर आलंय. हा एक प्रकारे धमकीचा मेल असल्याचं म्हटलं जातंय. मेलमध्ये म्हटलंय की पुढच्या मीटिंगमध्ये विजय सिंह यांच्याप्रमाणेच Venu श्रीनिवासन यांनाही टाटा सन्सच्या बोर्डातून काढून टाकलं जाऊ शकतं. या ईमेलमुळे वाद आणखी वाढलाय. हे सगळं टाटा सन्सवरती कब्जा करण्यासाठी केलं जात असल्याचं आता बोललं जातंय.
मनी कंट्रोलच्या रिपोर्टनुसार तोट्यामध्ये जात असलेल्या टाटा इंटरनॅशनल लिमिटेडला निधी देण्याच्या मुद्द्यावरूनही टाटा ट्रस्टच्या ट्रस्टींमध्ये मतभेद आहेत. नोएल टाटा यांच्या अध्यक्षतेखाली TILमध्ये 1000 कोटी रुपयांच्या भांडवलाची गुंतवणूक करण्यात आली आहे. हे करताना सगळ्या ट्रस्टींशी सल्लामसलत करण्यात आली नाही. हे टाटा सन्सच्या आर्टिकल ऑफ असोसिएशनच्या कलम 121 अ चं उल्लंघन असल्याचे आरोप झाले. नोएल टाटा हे 2010 पासून TILचं नेतृत्व करतायत. TIL 27 देशांमध्ये ऑपरेशनल आहे, जिचे ऑटो डिस्ट्रीब्युशन, लेदर एक्सपोर्ट, कृषी व्यापार आणि इंडस्ट्रियल सप्लाय चेनमध्ये स्टेक्स आहेत. पण ही कंपनी सध्या तोट्यात आहे. या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवरच 7 ऑक्टोबरला Noel Tata, Venu Srinivasan, N Chandrasekaran आणि डॅरियल खंबाटा यांनी गृहमंत्री Amit Shah आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली. पण टाटा समूहातल्या या अंतर्गत वादामध्ये सरकार का हस्तक्षेप करतंय? तर 7 ऑक्टोबरला सुमारे 45 मिनिटं चाललेल्या बैठकीमध्ये Amit Shah आणि निर्मला सीतारामन यांनी टाटा समूहाच्या नेतृत्वाला स्ट्रॉंग मेसेज दिला आणि ग्रुपमध्ये कोणत्याही मार्गानं स्थिरता आणा असं सांगितलंय. सरकारचं म्हणणं आहे की जर टाटा ट्रस्टमधले मतभेद वेळेवरती सोडवले गेले नाहीत तर त्याचा परिणाम पूर्ण टाटा ग्रुपच्या कामकाजावरती होऊ शकतो. जर ट्रस्टमधले वाद वाढत राहिले तर ते टाटा सन्स आणि समूहातल्या इतर कंपन्यांच्या कारभारावरतीही परिणाम करू शकतात, याची सरकारला चिंता आहे. टाटा ट्रस्टमध्ये स्थिरता आणणं सरकारच्या दृष्टीनं गरजेचं आहे, कारण टाटा समूह भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. काही अंदाजानुसार भारताच्या एकूण GDPमध्ये या समूहाचं योगदान जवळपास 4%. तसंच ग्रुपच्या लिस्टेड कंपन्यांमध्ये शेअर बाजाराचे 25 लाख कोटी रुपये गुंतले आहेत. त्यामुळं समजा टाटा ट्रस्टमध्ये अस्थिरता आली तर याचा परिणाम मार्केटवरती सुद्धा होऊ शकतो. यामुळं टाटा ट्रस्टमध्ये स्टेबिलिटी राहणं सरकारसाठी सुद्धा गरजेचं आहे. सध्या तरी टाटा ट्रस्टमधला अंतर्गत वाद चांगलाच वाढला असल्याचं चित्र आहे. त्या ट्रस्टचा वारसा आणि त्याचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर असणारा प्रभाव पाहता हा वाद सोडवण्यासाठी सरकारनं पुढाकार घेतलाय. आता टाटा ट्रस्टमधला वाद कधीपर्यंत मिटतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.